28 तारखेला महाराष्ट्राच्या काळजाचा ठोका चुकवणारी एक धक्कादायक बातमी घडली, ती म्हणजे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा अपघातामध्ये मृत्यू झाला. हा पहिला धक्का होता, पण आज तब्बल 10 दिवसानंतर महाराष्ट्राला सर्वात मोठा धक्का बसलाय, कारण अपघाताविषयी एक अशी खळबळजनक माहिती समोर आली आहे ज्यानं अख्खा महाराष्ट्र हादरलाय. मित्रांनो, बातमी बघूया सविस्तर. राज्याच्या राजकारणाला मिळालेली सगळ्यात मोठी खळबळजनक बातमी. सध्या राज्याच्या राजकारणामध्ये सोशल मीडियासह सगळीकडेच सगळ्यात मोठी अपडेट आता समोर येते. विमानाच्या ब्लॅक बॉक्समध्ये काय असेल, त्यातून काय बाहेर येईल, परंतु त्याही अगोदर अमोल मिटकरी यांनी मात्र धक्कादायक 5 खुलासे समोर आणल्याच्या नंतर अजित पवार यांच्याविषयीचे 5 धक्कादायक खुलासे अखेर समोर येऊ लागलेत. मित्रांनो, महाराष्ट्राचे लाडके दादा जिवंत आहेत काय असा प्रश्न विचारला जातोय. दादा वारले नाहीत, चुकीची बॉडी आहे असा प्रश्न सध्या अमोल मिटकरी यांनी विचारताच त्यांनी वेगवेगळे प्रश्न विचारलेत. अजित पवारांचा मृत्यू झाला की नाही यावरती सगळीकडे चर्चा आहे. विमानामध्ये चढतानाचा अजितदादा पवारांचे सकाळी 7 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंतचे सीसीटीव्ही फुटेज सगळ्यांनी जाहीर करावे. अजितदादा त्या विमानात कसे चढले, विमानामध्ये कसा प्रवास केला, तिथे त्यांना कुणी पोहोचवलं, हा सगळा प्रवास आमच्यापर्यंत पोहोचावा असं अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. त्यामुळे जेव्हा विमानाचा अपघात झाला त्यावेळेस विमानामध्ये किती माणसं होती, त्यामध्ये 6वा व्यक्ती वाचला तर तो व्यक्ती कोण आहे, तो व्यक्ती अजितदादाच आहेत का असा प्रश्न देखील त्यांनी विचारला आहे. विमानतळाजवळ पोलीस सर्वसामान्य लोकांना का जाऊ देत नव्हते, दादा खरंच त्या विमानामध्ये होते का, मुंबई विमानतळावरील त्यावेळेचं सीसीटीव्ही फुटेज कुठे आहे, दादा कोणत्या गाडीतून विमानतळावरती आले, ड्रायव्हर कोण होता, असे वेगवेगळे प्रश्न सध्या विचारले आहेत. दादांच्या घराबाहेरचं पडतानाचं सीसीटीव्ही फुटेज, बंगल्यावरचं सीसीटीव्ही फुटेज हे आता बाहेर यायला हवं अशी मागणी अन्य नेत्यांनी आता करायला सुरुवात केली आहे. संपूर्ण विमानतळ सीसीटीव्ही मध्ये आहे, मग दादा कुठेच कसे दिसत नाहीत? त्या सकाळपासून दादांचं अस्तित्व जणू गायबच आहे. त्यामुळे आपले दादा नेमके त्या विमानात होते का असा प्रश्न अमोल मिटकरी यांनी विचारला आहे. 3 दिवसांचा सरकारी दुखवटा, पण मंत्रिपदाच्या शपथेची घाई का झाली? साहेब दुसऱ्या दिवशी नदीची पाहणी करतात, गुप्त मीटिंगचा व्हिडिओ समोर येतो आणि दादा गडातून फक्त काही चेहरे, म्हणून मिटकरींची खुळी कल्पना ती तपासात घ्यावी लागेल. त्या दिवशी दादांचं अस्तित्व नेमकं कुठं होतं असे प्रश्न सध्या समोर येत आहेत. त्यामुळे नेमके त्या विमानामध्ये किती लोक होते हा प्रश्न समोर यायला हवा. दादांची ओळख घड्याळावरून झाली, मग ते घड्याळ पुन्हा कुठे गेलं? या सगळ्या प्रश्नांना आता कोण उत्तर देणार असा प्रश्न विचारला जातोय. तेव्हा मित्रांनो, अजित पवारांचा मृत्यू खरंच झालाय का, असे वेगवेगळे प्रश्न सध्या सोशल मीडियावरती येत आहेत. आपणही यावरती प्रतिक्रिया द्या. मात्र महाराष्ट्राचा ढाण्या वाघ असणार अजितदादा आपल्यामध्ये आता नाहीत, त्यांचा अपघाती मृत्यू झालाय हे सत्य खरं आहे. प्रतिक्रिया द्या.